नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची मोठी कारवाई. मुंबई आग्रा महामार्गावर अवैध विदेशी दारू तस्करी रोखण्यात पोलिसांना मोठं यश. गोपनीय माहितीनुसार पाचोरे वणी परिसरात मध्यरात्री धडक कारवाई करण्यात आली. टेम्पोमध्ये फळांच्या कॅरेटखाली बनवलेल्या गुप्त कप्प्यात विदेशी दारूचा मोठा साठा आढळून आला. 91 विस्कीचे 123 बॉक्स, किंमत 11,07,800 रुपये. टेम्पो MH 15 EG 9699, किंमत 8 लाख रुपये. एकूण जप्त माल 19,07,000 रुपये. पोलिसांनी आशिष अमरचंद फिरोदिया, 54, याला अटक केली. आरोपीवर पूर्वीही दरोडा व दारूबंदीचे सात गुन्हे नोंद. गुन्हा क्रमांक 316/2024, भादंवी 223 व दारूबंदी कलम 65 अ ई अंतर्गत गुन्हा दाखल. तपास पिंपळगाव पोलीस करीत आहेत. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखिलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व पथकाने केली. पुढील तपास पिंपळगाव बसवंत पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gangurde करत आहे. INDIA NEWS 24 तासासाठी प्रतिनिधी राहुल कुलकर्णी.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.